येथल्या दरी दरीत हिंडते मराठी.
येथल्या वनावनात गुंजते मराठी.
येथल्या दरी दरीत हिंडते मराठी. येथल्या वनावनात गुंजते मराठी.
येथल्या तरुलतात साजते मराठी. येथल्या कळी कळीत लाजते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी,
जाणतो मराठी, मानतो मराठी.
रसिको हो नमस्कार. मी उन्नती जगदाळे आपणा सगळ्यांचं आजच्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करते. चित्रपताका दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मराठी चित्रपट महोत्सवाचा आजचा दुसरा दिवस आणि सादर आहे त्याचा दूरदर्शन वृत्तांत. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभाग तसंच महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ तसंच पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी यांनी चित्रपताका या सुंदरशा चित्रपट महोत्सवाचं आयोजन, मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलं आणि दुसऱ्या दिवशी रसिकांची भरघोस अशी गर्दी या ठिकाणी लाभली होती. रसिकांना मराठी चित्रपटानं मोहिनी घातली.
So I am happy. पण आता काय, ना राहिली ती केबिन, ना राहिली ती खुर्ची. नाही पण संगीत खुर्ची घेतली बरं का. <laughs> तशी ही गीता आली आहे माझ्या जागी, बघूया कशी काम करते ते. कामं होतील हो, पण माझी रिप्लेसमेंट मिळणं अशक्य, हो की नाही? हा.
<laughs> फोन करून कळ कोणाचा आवडला ते.
अगं फोन करून कशाला? आज घरी गेट टुगेदर आहे, तू येतेस, विसरलीस का?
हा हो हो. कोण कोण येणार आहेत?
तू, मी, अक्षय आणि
आणि अक्षयची मम्मी.
आई.
तिकडे बघ, अक्षयच्या मम्मीच्या डब्याला माझ्या डब्याने कसं ढकललंय ते. <laughs>
हा जो उपक्रम आहे, एक्केचाळीस चित्रपट विनामूल्य दाखवतायत, तर काय वाटतंय त्याविषयी?
त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आम्ही आभारी आहोत आणि अशा प्रकारचे महोत्सव वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर व्हावे आणि काही जुनेही चित्रपट चांगले दाखवण्यात यावे, तसेच नवे चित्रपट. तसेच हा जो आता सिनेमा आम्ही पाहिला बाई पण भारी देवा, तो सिनेमा खूपच चांगला आणि मनोरंजक आहे आणि चांगली म्हणजे प्रेक्षकांच्या मनावरती पकड घेणारा चित्रपट आहे आणि लोकांनी भरभरून याला प्रतिसाद दिलेला आहे, उदंड प्रतिसाद दिलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रभर. त्याबद्दल केदार शिंदेचे मनपूर्वक अभि आभारी आहोत सगळे प्रेक्षक.
ताई, तुमच्यासारख्या लोकांचा सपोर्ट मिळाला ना तर आमच्यासारख्या लोकांचा जोर हा जरा अजून वाढतो. तुम्ही तुमच्या लोकांना पण विचारा ना. ए सिद्धू, चल.
असं अचानक कसं नाही म्हणताय? बघा साहेब, तीन दिवसापूर्वी आम्ही येऊन परवानगी काढली.
हा महाराष्ट्र शासनाने हा नव्या नवा उप उपक्रम केलेला आहे. तो आम्हा लोकांना म्हणजे बाहेरचे आम्ही ठाण्यावरून आलेलो आहे, पण ठाण्यावरून येताना आम्हाला असं वाटत होतं की ह्या इकडे ब ब बरेचसे का कार्यक्रम होतात, पण आम्हाला बघायला मिळत नाही की कधी कधी ॲडव्हान्स बुकिंगमध्ये पण आम्हाला काही वेळा क हा प्रोग्राम सुटून जातो. पण आज हा फ्री ऑफ the charge केला आहे आणि वेळेवरती चालू केला, वेळेवरती स आता प्रत्येक या कार्यक्रमामध्ये पहिला जो चित्रपट केला तो पण अतिशय भावूक आणि क घरच्यांना घरच्या कुटुंबांना कसा त्या पद्धतीने बांधला जातो. आणि हा सेकंड जो होता तो सगळ्या बाई बाई बाईंचा म्हणजे लेडीजचा हा सगळा ग्रुप होता. लेडीजच्या ग्रुपमध्ये त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना आम्हा पुरुषांना रडवलं.
इथपर्यंत ते भावनिक तो चित्रपट होता. फार सुंदर प्रो हे होता. आणि गेल्या वर्षी, गेल्या दोन वर्षापूर्वीचा जो पहिला चित्रपट होता, गेल्या दोन वर्षापूर्वी त्यांनी रिलीज केलेला, आज आज जो पिक्चर आम्हाला असं वाट वाटायला लागलं की आत्ता पिक्चर नवीन आलेलं आहे.
या मराठी चित्रपताका महोत्सवाचं विशेष काय माहितीये का? इथे जे एक्केचाळीस चित्रपट प्रदर्शित होत आहेत तर त्यांना मिळणारा प्रेक्षक हा फक्त मराठीच आहे का? <laughs> अजिबात नाही. वेगळ्या वेगळ्या भाषांमधले प्रेक्षक इथे मराठी चित्रपट बघतायत. किती अभिमानाची गोष्ट आहे नाही? दुसरा दिवस म्हणूनच विशेष ठरला. आपण तमिळ,
I am from Kerala, South India.
अच्छा, हा साऊथ इंडियन, साऊथमधनं आलेला प्रेक्षक इथे आहे. साऊथ इंडियन प्रेक्षक मराठी चित्रपटाला येऊन भेट देतोय, ही खरंच मराठीसाठी भाग्याची गोष्ट आहे. कसं वाटतंय?
बहुत अच्छा है. मैंने मराठी मुझे इतना समझ में नहीं आता है लैंग्वेज वाइज, बट मूवी मैंने देखा, मुझे मराठी मूवी हम बहुत अ, पसंद है, तो मैंने इसके लिए आया. मेरे फ्रेंड ने मुझे बुलाया तो मैंने देखने के लिए आया. बहुत खूब बना है, बहुत बढ़िया बनाया है, अच्छा मूवी है. आगे भी जारी रहूँगा, मूवीज़ देखते रहूँगा मैं.
दालन क्रमांक एक मध्ये दुपारी ठीक बारा वाजता काल, आज आणि उद्याचे मराठी चित्रपट, गीत, संगीत, शब्द, सूर आणि तंत्र याविषयी कौशल इनामदार यांनी अतिशय छान पद्धतीनं उपस्थित चित्रपट प्रेमींना मार्गदर्शन केलं.
भीगे होठ तेरे प्यासा दिल मेरा, लगे अब सा मुझे तन तेरा. हे जेव्हा सिनेमात मी बघितलं नव्हतं आणि सिनेमात ठीक आहे ते बॅकग्राऊंडला आहे, पण समजा लिपसिंगला असेल गाणं, तर माझ्या मनात आलं की अरे बाबा, एवढ्या तुझ्या प्रायव्हेट अफेअरमध्ये तू आम्हाला का मध्ये येतो? हा काय सूर आहे? म्हणजे माझ्या डोळ्यासमोर चित्र काय उभं होतं, ती तिकडे उभी आहे त्या गच्चीत, हा इकडे उभा आहे. भीगे होठ तेरे, ऐकलं का, प्यासा दिल मेरा. अरे इतकं तू इंटिमेट बोलतोयस, हा काय व्हॉल्यूम आहे? त्यामुळे चाल इथे आधी हे शब्द नंतर लिहिलेले आहेत, पण अर्थात ते जस्टिफाईड आहे, मी आपली गंमत म्हणून सांगतो, असं होऊ शकतं. त्यामुळे चाल आधी केली तर गा गीतकाराला सुरांचे संकेत कळले पाहिजेत, आणि गीत आधी असलं तर संगीतकाराला शब्दांची जाण असली पाहिजे.
चित्रपट महोत्सवामध्ये कार्यशाळा याद्वारे अनेक जणांना अनेक गोष्टी माहीत होत आहेत, तंत्र शिकवले जात आहेत आणि आजची एक महत्त्वाची कार्यशाळा या ठिकाणी झाली. आजची म्हणजे चित्रपट महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशीची ही कार्यशाळा इथे पार पडली.
कौशलजी इनामदार यांची काल, आज आणि उद्याचे मराठी चित्रपट याचं गीत, संगीत, शब्द, सूर आणि तंत्र आपण या ठिकाणी समजून सांगितलं. कसा होता एकूण एकूणच हा अनुभव कसा होता, प्रश्न कशा स्वरूपाची आली आणि कितपत ती महत्त्वाची होती असं आपल्याला वाटतं?
मला वाटतं आजच्या कार्यशाळेचं सगळं श्रेय हे श्रोत्यांना दिलं पाहिजे, कारण इतका मोठा विषय होता आणि त्याचा आवाका इतका मोठा होता, पण श्रोत्यांनी ते समजून घेतलं की मी त्याला खरं वेळ अजून दोन दिवस गेले असते तरी पुरेसा पडला नसता इतका, कारण आपली समृद्ध परंपरा आहे गीत संगीताची. एकोणीसशे बत्तीस साली अयोध्येचा राजा सुरू होऊन अगदी आजपर्यंत ही मराठी गाण्यांची आणि त्यातलं वाढलेलं तंत्र याची परंपरा आज अजूनपर्यंत टिकून आहे आणि ती कुठेही मध्ये तुटलेली नाही आहे. तर त्यामुळे इतका मोठा विषय हाताळायचा तर त्याच्यातनं अगदी योग्य प्रश्न आणि खूप चांगले श्रोते या वर्कशॉपला लाभले. त्याच्यात काही दिग्दर्शक, सहदिग्दर्शक, लेखक, पत्रकार असे वेगवेगळे लोक होते आणि त्यांनी वेगवेगळे प्रश्न खूप विचारले. म्हणजे मूळ सत्रापेक्षा मला वाटतं प्रश्नोत्तराचं सत्र जेव्हा मोठं होतं तेव्हा आपण एक हे व्यक्त केलं पाहिजे समाधान की कार्यशाळा चांगली झाली.
या कार्यशाळेचा सार आणि चार ओळीत जर याविषयी सांगायचं झालं तर काय सांगाल?
मला वाटतं गाण्यातून गोष्ट सांगणं हा आपला राष्ट्रीय धर्म आहे आणि हे हे आपल्या मराठी चित्रपटांनी हे जे गाण्यातनं गोष्ट सांगण्याचं व्रत आहे, तो वसा आहे, तो आजपर्यंत पार पाडलेला आहे. आणि हे आपण जितकं समजून घेऊ, त्याचं आकलन आपल्याला जितकं चांगलं होईल तितकं पुढचे आपले चित्रपटसुद्धा खूप उत्तम संगीताने समृद्ध होतील. मला स्वतःला असं वाटतं की आजचा काळ हा फार चांगला आहे, कारण बालगंधर्वपासून सुरू झालेली ही प्रक्रिया कट्यार काळजात घुसली, मानाप संगीत मानापमान, मी वसंतराव यासारख्या चित्रपटांपर्यंत आलेली आहे की जिथे संगीतावर आधारित आणि भरपूर संगीत, उत्तम भारतीय संगीत असलेले चित्रपट बनत आहेत आणि त्यामुळे खूप चांगली एक एका प्रकारे आश्वासक असं वातावरण आहे आहे. तो धागा न सोडता आपल्याला पुढे जात राहायला पाहिजे, यासाठी कष्ट घ्यायची तयारी पाहिजे. तर अशा कार्यशाळा त्याच्यात खूप मदत करतात की लोकांपर्यंत याच्याबद्दलचं जे तंत्र आहे किंवा याच्याबद्दलचा विचार आहे तो पुढपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रात तो जातो आणि त्यामुळे मग पुढचं काम अधिक सुकर होतं.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. आयुर्वेद उत्पादन क्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे विकोचे संचालक संजीव पेंढारकर आपल्या भेटीला येत आहेत. आयुर्वेद आणि विश्वास यांचा संगम म्हणजे विको. आपल्या यशस्वी प्रवासाचा अध्याय आपल्या समोर उलगडत आहेत विकोचे संचालक संजीव पेंढारकर.
प्रसारण शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रात्री साडेआठ वाजता आणि रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल सकाळी आठ वाजता फक्त दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
अभिजातपणाचं लेणं ल्यालेली आपली मायबोली मराठी. अनेक साहित्यिकांनी या शारदेची सेवा केली, रसिकांना आनंद दिला. यातल्याच काही उत्तमोत्तम साहित्यिकांचा परिचय आपण सह्याद्री वाहिनीवरच्या या मालिकेतून करून घेणार आहोत. मनमोकळे शब्दयात्री पाहायला विसरू नका आपल्या सह्याद्री वाहिनीवर लवकरच मनमोकळे शब्दयात्री.
कौन थे वो महान सिंगर जिन्होंने म्यूजिक में किए अलग अलग एक्सपेरिमेंट्स?
ऐ मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं।
कौन थे वो गायक जिनकी आवाज के फैन खुद मोहम्मद रफी साहब थे?
यहाँ चलती को गाड़ी कहते हैं प्यारे बम बम बम।
बॉलीवुड के महान सिंगर मन्ना दे साहब के गीत,
दिल की दिल से लगन की ये बात है, प्यार की राह रसम की ये बात है,
और उनकी जिंदगी से जुड़े दिलचस्प किस्से जानने के लिए देखें रंगोली.
ए भाई जरा देख के चलो, आगे ही नहीं पीछे भी.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी बारा वाजता, दर गुरुवारी रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
तरा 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 तार तरारा ताररा ताररा तार अशी चाल दिली मी करून. त्याच्यावर हो याने लिहिलं रंगा गोडबोलेने, हो दया घनारे दया घनारे ओंजळ भरुनी अमृत प्यालो किती तुला मी सांगू. आता मला शब्द आल्यानंतर वाटलं की याच्यामध्ये ग्रॅटिट्यूड आहे. एक एक काय म्हणतो त्याला, काय रे, समर्पण भाव आहे. आणि कुणाल काय म्हणतो आपण ग्रॅटिट्यूडला, काय मराठी शब्द? कृतज्ञता. तर कृतज्ञता आहे. आता कृतज्ञतामध्ये इतकं दुःखी काय व्हायचं, दया घनारे दया घनारे. तर मी सुरुवातीला ही केली, म्हणजे चाल करून दिली. मग श्रीरंग गोडबोलेंनी शब्द लिहिल्यानंतर मग मी शब्द बदलले, दया घनारे दया घनारे, ओंजळ भरुनी अमृत प्यालो किती तुला मी सांगू, ओंजळ भरुनी अमृत प्यालो किती तुला मी सांगू, भरुनी वाहे माझी झोळी काय अजून मी मागू, दया घनारे दया घनारे. तंत्रावर मराठी माणसांची जितकी पकड पहिल्यापासनं आहे की चित्रपटाचे जनकच, भारतीय चित्रपटाचे जनकच मराठी आहेत. दादासाहेब फाळक्यांपासून, व्ही शांतारामांपासून, भालजी पेंढारकरांपासून, अनंत माने असतील, आत्ता नागराज मंजुळेपर्यंत इतक्या वेगवेगळ्या लोकांनी तंत्र उत्तम वापरलेलं आहे. गोविंदराव टेंब्यांपासून अगदी आजच्या रोहन रोहनपर्यंत असेल किंवा अविनाश विश्वजीत असतील, सलील कुलकर्णी असेल, मंगेश धाकडेसारखे लोक आहेत, त्यांनी फार उत्तम तंत्र वापरलेलं आहे. तर मला असं वाटतं की आपण तंत्राला घाबरत नाही. मराठी माणूस, जितके लोक आपले I T क्षेत्रात आहेत तितके आपले इथे तंत्रज्ञान, आणि पहिल्यापासून तुम्ही बघितलं तर उत्तम तंत्रज्ञ हे मराठीतच आलेले आहेत. मग मंगेश देसाईंसारखे साऊंड रेकॉर्डिस्ट असो, एम एस शिंद्यांसारखे एडिटर्स असो, राम येडेकरांसारखे, नितीन देसाईंसारखे कला दिग्दर्शक असो, हे सगळे तंत्रज्ञ कलाकार हे मराठीत जन्माला आलेत आणि या भूमीत आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण तंत्रज्ञानावरची तर आपली पकड उत्तम आहे आणि उत्तम राहीलच यापुढे.
नक्कीच.
नाटकाचं जसं आहे ना की जेव्हा आपण नाटक बघायला जातो तेव्हा कलाकार आपल्या समोर असतात. मग आपण कलाकारांना भेटायला जातो विंगेत किंवा ड्रेसिंग रूममध्ये, आणि ही जी कलाकारांची आणि रसिकांची थेट देवाणघेवाण होती, जे मराठी मुलखाचं खरं एक पहिल्यापासनं असलेली ही एक गोष्ट आहे की थेट रसिक आणि यांची भेट होते. अशा भेटी चित्रपटांमध्ये होत नाहीत. चित्रपट महोत्सव याला एक ख खत घ पाणी घालतात, एक संधी मिळते की या दोघांमधली एक बातचीत वाढते, एक त्यांच्यातला संवाद वाढतो, संभाषण होतं आणि त्यामुळे याच्यातनं आणखीन जास्त चांगले चित्रपटही येतील आणि रसिक म्हणजे प्रेक्षकांचे रसिक होणं ही जी एक हा जो एक प्रवास असतो तो सुद्धा अशा महोत्सवांमुळे सुकर होतो.
एक संधी मिळते त्यात. हम्म. नक्कीच, म्हणजे एक खूप छान एक फलित आपल्याला मिळते आहे की थेट कलाकारांशी, या क्षेत्रातल्या दिग्गज लोकांशी या ठिकाणी आपल्याला संवाद हा साधता येतोय आणि संवादातनं अनेक गोष्टी या समजतात आणि माणूस संपन्न होत जातो.
हो, संवाद साधतो. हो, बरोबर बरोबर.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
कार्यशाळेत अनेक जणांनी भाग घेतला, त्यापैकी सहदिग्दर्शक आपल्या सोबत आहेत संतोष वाडेकर. नमस्कार. काय वाटलं, कार्यशाळेचा अनुभव कसा होता?
अ, कार्यशाळेचा अनुभव खूप छान होता. अ, कारण कामाच्या <clears throat> गडबडीमध्ये म्हणजे आम्ही सतत शूट सुरू असतं काही गोष्टी, तर ना प्रश्नांची उत्तर मिळत नव्हती. म्हणजे कामामध्ये आम्ही प्रश्नोत्तर करत नव्हतो, तर कामामध्ये बिझी असतो. सो आत्ता समोर एक अ, एक म, संगीत क्षेत्रातील एक मोठे व्यक्ती होते. सो त्यांच्याशी संवाद साधून खूप छान वाटली, प्रश्नांची उत्तरं मिळाली, खूप सारी प्रश्नांची उत्तरं मिळाली. आणि प्लस आत्ता जो ए आय आला आहेत, गोष्टी आहेत, सो त्यालाही त्या त्याला कसं सामोरं जायचं आहे, कोणतीही भीती न बाळगता आपण पुढे या क्षेत्रात कसे जाऊ शकतो, या संदर्भात खूप छान माहिती मिळाली.
हे फेस्टिवल जे अरेंज केलं आणि ते पण मराठी चित्रपटांसाठी, ही खूप खूप सगळ्यांना खूप मोलाची संधी आहे. आणि मी सगळ्यांना असंच आव्हान करीन की सगळ्यांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा, कारण प्रत्येक भाषा ही महत्त्वाची असते. मराठी ही आपली मातीतली भाषा आहे आणि मला असं वाटतं की मराठी भाषेला जो दर्जा आता चांगला मिळालेला आहे, तसंच मराठी चित्रपटांना पण खूप चांगला दर्जा मिळतो आहे. तर मला अशी फक्त एक अपेक्षा आहे की जेवढं आम्ही देतोय तेवढंच प्रेक्षकांनी पण ते दिलं पाहिजे. प्रेक्षक जेवढं भरभरून आम्हाला प्रतिसाद देतील तेवढं अजून बरंच काय काय आम्ही त्यांच्यासाठी चांगलं मांडू.
कार्यशाळेमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी भाग घेतला. लेखक असतील, दिग्दर्शक असतील, संगीतकार असतील, सहदिग्दर्शक असतील आणि Serial मध्ये पण जे आपलं योगदान फार मोठ्या प्रमाणावर देत आहेत, अशा सगळ्यांनी कार्यशाळेत भाग घेतला. असेच सहदिग्दर्शक वैभव केळकरजी माझ्यासोबत आहे. वैभव केळकरजी, काय होता तुमचा कार्यशाळेचा अनुभव?
मला खूपच चांगला अनुभव आला. म्हणजे आम्ही आत्तापर्यंत ज्या गोष्टी अनावधानाने करत होतो किंवा ज्या गोष्टी करतोय म्हणून काय करतोय आपण माहीत नाही आहे, त्या गोष्टी आता कशा होतात आणि कॉन्शियसली कशा घडतात हे आज आम्हाला कळलं इथे, की म्हणजे संगीत कुठून कुठे आपण पोचवतो, आपण कुठला स्वर कसा वापरला की कुठे पोचतो, हे त्यांनी खूप छान पद्धतीने समजवलं, जे आम्ही करत होतो आधीपासून, पण ते नकळतपणे करत होतो. आता त्याची जाणीव झाली आम्हाला की हे असं आहे. त्यामुळे आता एक फायदा असा आहे याचा की पुढच्या वेळेस करताना ही गोष्ट कॉन्शियसली लक्षात ठेवून त्या पद्धतीने तिथे जिथे गाणं किंवा संगीत गरजेचं आहे तिथे कशा पद्धतीने यावं हे आम्हाला कळलं आहे आणि ते त्याचा वापर पुढे होऊ शकतो.
रवींद्र नाट्य मंदिर, प्रायोगिक रंगमंच या तिन्ही ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत चित्रपट हे सुरू होते.
या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी जास्तीत जास्त या चित्रपटाचा आनंद लुटावा आणि ज्याप्रमाणे आज उत्साह दिसतोय शासनाचाही आणि प्रेक्षकांचाही, मेकर्सचा आहे, तो इतर थिएटरमध्येही लवकर दिसावा आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असे महोत्सव केले तर निश्चितच मराठी प्रेक्षक परत मराठी चित्रपटांकडे वळल्याशिवाय राहणार नाही.
बटरफ्लाय, बाई पण भारी देवा, इंटरनॅशनल फालम फोक, पाणी, भेरा, पळशीची पिटी, विषय हार्ड, ग्लोबल अडगाव, गोदाकाठ, चोरीचा मामला, येरे येरे पावसा, तिचं शहर होणं, या गोष्टीला नावच नाही. झॉलिवूड, पॉंडिचेरी या अशा एक नाही अनेक वेगवेगळ्या विषयांच्या चित्रपटांना प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला आणि आनंदामध्ये प्रेक्षकांनी हे चित्रपट बघितले, अनुभवले आणि चित्रपट फक्त बघितले नाही तर प्रेक्षक त्यातनं शिकले देखील आणि मराठी चित्रपट एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला तो इथल्या आयोजकांनी. चित्रपताका महोत्सवाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय माहिती का? हा पंचरंगीय महोत्सव म्हणजे इथे मुलाखती आहे, कार्यशाळा आहे, वेगळे वेगळे चित्रपट दाखवले जात आहेत, कलादालन आहे. तर रसिकांचा विचार करून या ठिकाणी सगळं भरलेलं आहे आणि आपणही आत्ता एक मुलाखत घेत आहात, तर काय आहे त्याचं वैशिष्ट्य?
हो. हंसल मेहताबरोबर मी खूप वर्ष आमची मैत्री आहे. मी त्याच्या पहिल्या चित्रपटापासून त्याच्याशी असोसिएट आहे. त्याच्या दोन चित्रपटात मी काम केलं होतं आणि हंसल मेहताचे चित्रपट तुम्ही पाहिले असतील, त्यांचं काम वर्षानुवर्ष जे पाहिलं असेल तर आपण ज्या चित्रपटांसाठी हा सगळा महोत्सव भरवलेला आहे तसाच वेगळा विचार करणारा तो माणूस आहे, दिग्दर्शक आहे. आणि आता त्याने स्वतःचा प्रेक्षक वर्ग निर्माण केलेला आहे. तर त्याच्याशी मी गप्पा मारणार आहे. म्हणजे तो दिग्दर्शक आहे, तो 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 स्वतः स्क्रीन प्ले रायटर आहे, क्रिएटिव्ह डायरेक्टर आहे, त्याला डिस्ट्रीब्युशनचं माहिती, त्याला अनु त्याचा जो अनुभव आहे त्या अनुभवावर आम्ही गप्पा मारण्याचा प्रयत्न करू.
तर दुसऱ्या दिवशीचा आपण हा दूरदर्शन वृत्तांत बघतो आहोत आणि हा बघत असताना पहिल्या दिवशी एक खूप मोठी घोषणा झाली. आदरणीय आशिषजी शेलार यांनी ती घोषणा केली की कलाकारांसाठी आता महाराष्ट्र शासन अधिकृतरित्या ऑडिशन घेणार आहे.
तर अ, ही एक छान घोषणा कलाकारांसाठी आहे.
अरे वा,
अनेक नवोदित कलाकारांना त्याचा हा फायदा होणार आहे आणि अ, अनेक गोष्टी त्यातनं टाळता येणार आहे. तर ही एक चांगली घोषणा आत्ता ते विनामूल्य चा चार दिवस त्यांनी ठेवली आणि नंतर नाममात्र शुल्क ठेवणार आहे. तर अ, ही घोषणा ऐकून आपल्याला काय वाटलं?
मला म्हणजे ही घोषणा झाली हे मला आत्ताच कळलं, पण खूप चांगलं पाऊल आहे हे. आणि ऑडिशन, आपल्याकडे ऑडिशनची पद्धत मराठीमध्ये नाही आहे. म्हणजे याचं एवढं नाही होत, त्याचं तेवढं नाही होत, तू ये रे, याचं बजेट कमी आहे, तू जरा स्वतःचे कपडे घेऊन ये, अशा पद्धतीनं काम केलं जातं. दुर्दैव आहे. पण आता बॉलिवूडमध्ये आणि हॉलिवूडमध्ये आणि साऊथमध्ये सुद्धा प्रत्येक रोलसाठी ऑडिशन दिलं जातं आणि तसा माणूस, तसं टॅलेंट, तसा चेहरा, तशी शरीरयष्टी शोधली जाते आणि मराठीमध्ये त्याच्यावर गांभीर्याने काम होणं आवश्यक आहे असं मला वाटतं आणि त्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल आहे असं मला वाटतं.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव चित्रपताका याचा दुसरा दिवस हा अत्यंत अविस्मरणीय असा ठरला. रसिकांना मेजवानी चित्रपटांची मिळाली, तसंच अनेक चित्रपट प्रेमींना आणि या क्षेत्राशी निगडीत ज्यांचा रोजगार आहे त्यांना कार्यशाळा, मुलाखती, परिसंवाद यातून शिकता आलं आणि चित्रपटाची मोहिनी ही रसिकांवर या ठिकाणी आहे हे पदोपदी दिसून येत होतं. असाच हा दिवस दुसरा आनंदात गेला. तर रसिक हो, आज इथे थांबतोय, पुन्हा उद्या भेटूया या दूरदर्शन वृत्तांतामध्ये.